अतिशय खुसखुशीत करंजी कशी बनवायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं सारण, ते सारण आत्तापर्यंत कुठल्याही रेसिपीमध्ये तुम्ही पाहिलं नसेल ह्याची गॅरंटी आहे मला. ते सारण वापरून तुम्ही ही करंजी तयार करा आणि मी तुम्हाला खात्री देते की त्याच दिवशी करंज्या संपणारच. असं कधीच होणार नाही की ह्या पद्धतीचं सारण बनवलं आणि करंज्या शिल्लक राहिल्या. पौष्टिकही आहे आणि खूप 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 खुसखुशीत होतात करंज्या, चवीला खूप छान होतात. आमचे गणपती बाप्पासुद्धा मुलांनी बनवून तयार आहेत. कलर देणं बाकी आहे कारण ओलसर आहेत, तर त्यांना प्रसादसुद्धा नैवेद्य म्हणू शकता. तर चला झटकीपट कशा बनवायच्या करंज्या लगेच बघूयात. त्यासाठी खोबरं भाजून घ्यायचे. खोबऱ्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा, छान लागतात करंज्या. आधीच खिसून जर वेळ भेटेल तेव्हा आधीच हे सारण वगैरे करून ठेवलं तर ऐन वेळेत चटकन करंज्या होतात, फार वेळ नाही लागत. तर आता छान गोल्डन कलरवरती भाजून घेऊयात आपण ह्याला. खूप लालसर वगैरे नाही करायचं आपल्याला खोबरं. या ओल्या नारळाच्या करंज्या नाहीये तरी पण सारण खूप छान ओलसरच राहतं, पण तरीही खराब होत नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आपण आता छानच भाजून घेऊया त्याला मस्तपैकी. हे बघा आता बास करूयात आपण भाजायचं, खूप लाल वगैरे नको करून घ्यायला आपण. मी काढून घेते हे ताटामध्ये. हे बघा एवढं खोबरं आहे आपल्याकडे. आता एवढ्या खोबऱ्याला आपण अर्ध्या वाटीपेक्षा मी म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा कमी रवा घेणार आहे. मला जास्त रव्याच्या करंज्या अजिबात नाही आवडत, त्यामुळे रवा कमी घेतला आहे मी. तो पण आता आपण भाजून घेऊयात लालसर कलरवरती. तूप वगैरे टाकायचं नाही, त्याच खोबऱ्या भाजलं त्याच कढईत करते, त्यामुळे हे असं थोडं थोडं खोबऱ्याचं काळं वगैरे दिसत असेल. तूप वगैरे नाही गरज टाकायची, काही आपल्याला फार तुपात वगैरे नाही करायचं शिऱ्यासारखं. फक्त लालसर रंगावरती भाजून घेऊयात. तुम्हाला ड्रायफ्रूट्स काही आवडत असेल तर टाका, पण मी जे आत्ता काही टाकणार आहे रवा झाल्यानंतर त्याच्यामुळे खरंच खूप खूप छान चव येते. मुलांसाठी अतिशय पौष्टिक आहे आणि कधी संपेल तुम्हाला कळणार पण नाही. तुम्ही पाहिजे तर करंजी करण्याआधी थोडंसं हे सारण करून खाऊन बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला अशा पद्धतीचं सारण. आणि ओलसर राहतात करंज्या आतमधल्या सा सारणामुळे, म्हणजे वरती कुरकुरीतच असतात पण आतमध्ये सारण ओल्या नारळासारखं ओलसरच राहतं. हे बघा आता कलर बदललेला आहे रव्याचा. आता आपण काय करू, वास पण छान यायला लागलाय, आता काढून घेऊयात आपण हे त्याच ताटामध्ये खोबऱ्याच्या. बघा रवा खोबऱ्याच्याच ताटामध्ये काढून घेतलाय. थंड होऊन देऊ, मग पुढे बघूयात काय करायचं. खोबरं तर छान थंड झालेलं आहे, रवा थंड होऊन देऊयात.
आता करंजी करतोय तर त्याचं कणिक भिजवायला घेऊयात. मी एक बघा हा एक कप मैदा घेतलेला आहे आणि एक चमचा रवा, नसेल नाही घातला काहीच हरकत नाही. आणि इथे थोडंसं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. छान मिक्स करायचं रवा वगैरे, त्यांनी खुसखुशीत होतात म्हणून रवा आणि तूप पण घालणार आहे आपण दोन चमचे. तर तुपाने एकदम म्हणजे मैद्याचे पदार्थ खुसखुशीत नाही, म्हणजे कुरकुरीत वगैरे पाहिजे असेल तर तेल आणि खुसखुशीत पाहिजे असेल तर तूप, असं नेहमी घालत जावा तुम्ही. काही तेल म्हणजे तूप वगैरे अजिबात काही गरम वगैरे करून नाही घ्यायचं, असंच घालायचं. तर मी दोन चमचे आता आपण एक वाटी मैद्याला दोन चमचे तूप घालून घेते. आपलं घरचं जे तूप असतं नॉर्मल, हे बघा तेच तूप घालायचं आहे. तर दोन चमचे मी तूप घालून घेतलंय. आता हे तूप आहे ना हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पूर्ण मैद्याला, सगळं हाताने छान मिक्स करायचं, असं असं करत करत चोळत चोळत मिक्स करायचं, म्हणजे करंज्या छान खुसखुशीत होतात आपल्या. असं मिक्स केलं ना आपण व्यवस्थित, प्रत्येक दाण्या दाण्याला तूप लागलं पाहिजे ह्याचं. तर मी मिक्स करून घेते व्यवस्थित. हे असं मूठ बंद केली ना, हे असं गोळा झाला पाहिजे बघा. हे बघा मी छान मिक्स केलेलं आहे, बघा कसं छान गोळा दिसतोय. आता आपलं नॉर्मल पाणी आहे ना, थंड पाणी, ते घ्यायचं आणि घट्ट गोळा मळून घ्यायचा. नॉर्मलच पाणी घ्यायचं आपण, गरम वगैरे असं काही नाही. आणि छान गोळा मळून घेऊयात आपण ह्याचा आता गार पाण्याने, गार म्हणजे नॉर्मल पाण्याने, ठीक आहे. मी आता गोळा मळून घेते, अजिबात पातळ वगैरे करायचं नाही, घट्टच गोळा मळायचा आहे आपल्याला. बघा किती घट्ट गोळा झालाय, असंच मळायचं आहे आपल्याला, खूप काही पातळ वगैरे नाही. हा काय करू आता आपण झाकून ठेवूयात थोडा वेळ आणि आपलं सारण पण जरा थंड झालंय का ते चेक करूयात. झाकून ठेवते मी. सारण आता थंड झालंय, रवा थंड झालाय. आता आपण काय करूयात, सगळ्यात सिक्रेट गोष्ट ज्याच्यामुळे सारण अतिशय पौष्टिक, चवीला खूप टेस्टी आणि ओल्या नारळासारखंच मऊ राहतं आणि तरीही खराब होत नाही. तर आता मी ती गोष्ट आणते आणि तुम्हाला दाखवते. ती स्पेशल गोष्ट आहे आपले ओले खजूर. हे ओल्या खजूरनी तुम्ही एकदा फक्त मी सांगितलंय म्हणून ट्राय करा, पाहिजे तर थोडंसं करून बघा आणि मला खरंच सांगा, इतकी चव अप्रतिम येते आणि इतके पौष्टिक येते. म्हणजे पौष्टिक तर आहेत आणि साखर पण पिठी साखर नॅचरल क म्हणजे ह्याची गोडी आहे, त्यामुळं पिठी साखर वगैरे खूप प्रमाणात टाकायची गरज नाही पडत आणि मुलांना सुद्धा अतिशय आवडतं. नाही तर नेहमी काय होतं, करंज्या जास्त संपल्या जात नाहीत, कधी कधी नाही आवडत मुलांना किंवा घरातही तशाच पडून राहतात, तिखट तिखट खाल्लं जातं आणि करंज्या तशाच राहतात. असं अजिबात नाही होणार. तर मी खजुराच्या सगळ्या बिया काढून घेते आता.
जी मुलं करंजी खाणार नाही ना, गॅरंटी देते तीही मुलं खातील. आणि तुमच्याकडे जर का तुम्हाला वाटलं की माझ्याकडे खारीक पूड हिवाळ्यासाठी घेतली होती आणि ते कुणी लाडू खात नाही किंवा पडू नये, खारीक पूड वापरली तरीही चालेल. लाडू करं म्हणजे लाडूसाठी आणलेली करंज्या खूप छान चवीला होतात. ही वेगळीच पद्धत आहे, खूप छान पद्धतीने करंज्या होतात, चवच इतकी अप्रतिम येते ना. आणि हे सारण आहे ना ओलसर राहतं, त्यामुळे ते असं कोरडं कसं खुळखुळ्यासारखं असं काही वाजत नाही. मला तसं टाईपचं सारण अजिबात आवडत नाही, फक्त रवा जास्त असलं सारण नाही आवडत. तर ही अशा पद्धतीने मी सांगते म्हणून करा. आता काय करूयात आपण, तुम्हाला मिक्सरमध्ये हे एकत्र करायचं असेल तर करा, पण मला असं खोबरं आहे ना जास्त बारीक नाही झालं पाहिजे. मग तुम्ही फक्त खजूर खजूर वेगळा मिक्सरमधनं बारीक करून ह्याच्यामध्ये मिक्स केला तरी चालेल, पण मी हातानेच करते आता सध्या. हे सगळं एकत्र मिक्स करायचं, अजिबात पिठी साखर टाकायची, काही गडबड वगैरे करायची नाही. आपण पिठी साखर अंदाज घेऊन टाकणार आहोत, कारण खजूर गोड असल्यामुळे खजुराची गोडी आहे त्याला, त्यामुळे पिठी साखर लगेच टाकायचं वगैरे अजिबात नाही गडबड करायची. तर मी आता काय करते, हे सगळे खजूर ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेते. हे बघा, मी मिक्स करून घेतलेले. मुलं खजूर खात नाहीत ना, तुम्ही फक्त मी सांगते म्हणून एकदा हे सारण अशा पद्धतीने करून बघा. खजूरही संपतील घरातले आणि करंजाही फस्त होतील, इतकं टेस्टी लागतात ह्या करंज्या. तर आता काय करूयात, हे आपण झालंय मिक्स करून, ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकू. पिठी साखर बारीक करतानाच त्याच्यामध्ये इलायची टाकून द्या, म्हणजे वेगळे इलायची पूड वगैरे काही गरज नाही बारीक करायची. पिठी साखरेमध्ये छान मिक्स होते, बारीक होते. तर मी आता पिठी साखर टाकून घेते, अंदाज घेऊनच घालायची, सुरुवातीलाच नाही टाकायची पिठी साखर. पिठी साखर मी ह्याच्यामध्ये मिक्स करते, जास्त नाही लागत ते. ह्याची पण जी गोडी आहे ना ती इतकी सुंदर गोडी लागते ना ह्या खजुराची. आणि तुमच्याकडे जर का काय म्हणतात त्याला, मी आता म्हटलं खारीक पूड असेल तर नक्की ती पण टाकून एकदा ट्राय करा. दिवाळीला त्याच्यानंतर अधेमध्ये खायला सुद्धा हा प्रकार खूप छान आहे. नेहमी आपण नेहमीच्या पद्धतीने करतोच ना, मग एकदा या पद्धतीने करायला काय हरकत आहे. थोड्या प्रमाणात करून बघा, तुम्हाला वाटत असेल की अरे मुलं खात, मी म्हणते हे नुसतं असं मुलांना खायला पण द्या, मुलं सांगतील की किती छान झालंय हे सारण. आमच्याकडे असं लपूनच ठेवायला लागतं सारण, नाहीतर ते फस्त होतं. मला ही आयडिया नंतर कळाली की मुलं असे खजूर खात नाही तर ह्याच्यामध्ये टाकून आपण अशा पद्धतीने केलं तर खरंच संपतात. मी आता पिठी साखर टाकून हे छान मिक्स करून घेते बरं का. मी हे मिक्स करून घेतले. यातला कुठलाही पदार्थ तुम्ही कमी जास्त करू शकता. कमी करायचं असेल तर रव्याचं प्रमाण कमी करा, बाकी कशाचंच करू नका. खोबऱ्याचं प्रमाणही जास्त ठेवा आणि खजुराचंही प्रमाण जास्तच ठेवा, मस्त चव लागते. बाकी काही ड्रायफ्रुट्स बिफ्रुट्स काही घालायची गरज नाही, हे असंच एकदम भारी लागतं.
खूप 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 भारी लागतं. चला आता मग आता आपली कणिक पण झाली असेल, छान मुरली असेल, दहा मिनटं झाले त्या सगळ्या गोष्टीला. आपण तिकडे वळूयात. आता हे सारण राहू दे असंच, आपण करंज्या करायला घेऊयात. साठा बनवून घेऊयात. त्याच्यासाठी कॉर्नफ्लॉवर घ्यायचं एक चमचा आणि तांदळाचं पीठ दोन चमचे घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर एक चमचा, तांदळाचं पीठ दोन चमचे. तर मी तांदळाचं पीठ घेते आता. तुमच्याकडे जर का तांदळाचं पीठ नसेल किंवा कॉर्नफ्लॉवर जर का नसेल तर एकच वापरलं तरी चालेल. हे साठा करा, मी सोपी पद्धत सांगते. आपण जसं नेहमीचे पाच पदरी, सहा पदरी, सात पदरी करंज्या करतो त्याच्याऐवजी सोपी पद्धत आहे, पण साठ्याचा उपयोग आपल्याला करायचा आहे. आता खूप अवघड आहे असं अजिबात नाही आहे, मी सोप्या पद्धतीने सांगते. एकावर एक पोळ्या लाटून घ्यायच्या आणि मग नंतर मग साठा लावायचा असं नाही आहे, सोपी पद्धत सांगते. तर आता आपण हे तीन चमचे झालेले आपलं, ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आणि छान फेटून घ्यायचं आपल्याला. तर मी तूप टाकून घेते. तूप टाकून घेतलंय, छान एकदम छान हे फेटून घ्यायचे. मी छान फेटून घेते आणि तुम्हाला दाखवते. एकदम मस्त फेटून घ्यायचं, फ्लफी झालं पाहिजे, हलकं झालं पाहिजे हा हे सगळं. हे बघा छान फ्लफी झालेले हे एकदम. आता काय करायचं सांगू का, तुम्हाला असं वाटत असेल की बापरे खूप वेळ जातो हे सगळं बनवायला, असं अजिबात नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकदम साध्या पद्धतीने सांगते, पण चवीला खरंच खूप छान होतात आणि पदरही फुट सुटतात त्याला. ठीक आहे, तर चला आपण आता त्याची करंजी करायला तयारी करू, सुरुवात करूया. हे बघा सगळी तयारी करून बसली आहे मी जवळच. आता काय करू आपण, ह्यातला थोडासा निम्मा निम्मा गोळा करून घेऊया त्याचा. असं व्यवस्थित करते आणि ह्याचे तीन भाग करते समान, आणि मग ते तीन समान भागातला एक भाग घेऊयात आपण. हे दोन भाग झाकून ठेवायचे, नाहीतर ते कडक होईल पीठ. आता ह्याला लाटून घ्यायचंय आपल्याला, छान पातळ लाटायचंय. चपाती करतो अगदी तसंच पातळ लाटून घ्या. गरज पडली तर तांदळाचं पीठ वापरा खाली, किंवा मैदा वापरला तरी काही हरकत नाही, म्हणजे पातळ लाटलं जाईल. हे बघा शक्य असेल तितकं पातळ करून घेतलेलं आहे आपण. आता आपण जो साठा तयार केलाय तो ह्याला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचा आहे. हातानेच लावा म्हणजे व्यवस्थित लागला जातो. पूर्ण सगळ्या बाजूनी लावायचा साठा. फार कष्ट नाही लागत ते, जे आपण पाच पदरी सात पदरी करतो ना त्याला फार कष्ट लागतात. अर्थात चव पण तशी छान असते. आपण गडबडीच्या वेळेस किंवा खूप प्रमाणात करायचं असेल तर ही पद्धत खरंच सोपी आहे. काही एकावर एक वगैरे ठेवायची गरज नाही. साठा लावून घ्या तरी पण छान होतात, चवीला खरंच छान होतात, चवीला पण छान होतात, पदर पण सुटतात. तर मी लावून दाखवते साठा सगळीकडे. हे बघा आता सगळीकडे मी साठा लावून घेतलाय. सगळ्यात इझी मस्त गुंडाळी करायची, या बाजूने करा नाही तर त्या बाजूने करा. छान घट्ट घट्ट करत गुंडाळी करायची बरं का, असं लूज लूज करू नका, एकदम घट्ट घट्ट ठेवत गुंडाळी करून घ्या.
खूप घट्ट करायची आपल्याला गुंडाळी, अशीच पर्यंत करत जावा, घट्ट दाबत दाबत गुंडाळी करायची. ठीक आहे, मी आता करून घेते गुंडाळी. हे बघा गुंडाळी झाली आहे, तरीसुद्धा हे असं दाबून दाबून घ्यायचं, काही ओपन राहिलं नाही पाहिजे, असं मस्त दाबायचं म्हणजे कुठूनही सुटणार नाही. आता काय करायचं, ह्याला आपण कट करून घेऊयात. आपल्याला त्याच्या मापाच्या करंज्या करायच्या, जेवढ्या मोठ्या पाहिजेत तेवढ्या, छोट्या पाहिजेत ती साईज. आता या अंदाजाने मी कट करते. ठीक आहे, एवढं आता परत त्या ह्याच्यामध्ये टाकून देते पिठामध्ये. हे आता एक एक घेऊयात आणि बाकीचं त्याच पिठामध्ये हे केलेलं आपण झाकून ठेवूयात. ह्याला असं प्रेस करायचं, हे असं आहे ना, तर हे बघा हे जे दिसत आहेत ना तुम्हाला, हेच पदर फुटणार सुटणार येतात आपण करंजी केल्यावर. हे असं दाबून घ्यायचं आणि नेहमीप्रमाणे लाटून घ्यायचं. तुम्हाला हे दिसत असेल हे पदर सुटल्यासारखं, तर हेच आपण जेव्हा तळणार ना त्याला असे पदर सुटणार आहेत. तर आपण हे छान व्यवस्थित लाटून घेऊ. जाड नाही ठेवायचं खूप आणि खूप पातळ पण नाही करायचं, नाही तर फुटतील करंज्या तेलामध्ये. हे बघा मी पूर्ण लाटून घेतलेले. तुमच्याकडे करंजी करण्याचा साचा असेल तर त्यात हे ठेवून इझिली होऊन जातं, पण आता आमची मुलं खेळायला घेतात आणि तिकडेच टाकून देतात. अशी छान होते. मुरड घालूया आपण, काहीच हरकत नाही. ह्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं, जितकं जास्त भरता येईल तितकं जास्त सारण भरायचं. बिलकुल खुळखुळे तयार करायचे नाही आहेत आपल्याला, करंजी बनवायची. सारण जास्त करंजी भारी, त्यामुळे सारणाचं प्रमाण जास्तच ठेवा. थोड्या करायच्या पण भारी झाल्या पाहिजेत. आता काय करायचं, ह्याला साईड साईडनी दूध लावून घ्यायचं, जेणेकरून हे साईडचं आहे ना सुटत नाही तेलामध्ये. ह्याला दूध लावून घ्यायचं, दूध किंवा पाणी लावलं तरी चालेल, म्हणजे हे चिकटतं जेव्हा आपण ह्याला बंद करणार आहोत तेव्हा. तर ह्याला मी बंद करून घेते पहिले. हे बघा हे असं बंद करून घ्यायचं, साईड आधी बंद करायचे व्यवस्थित. हे बघा इझिली होतं. आणि हे नंतर आपण दाबून घेणार आहोत, म्हणजे हे काय इथून कुठूनही सारण बाहेर येणार नाही. आता साचा नाही आहे तुमच्याकडे किंवा तो चमचा पण नाही आहे कटिंग करायला, तर तुम्ही फोर्क वापरून अशी डिझाईन काढू शकता किंवा सरळ आपण ह्याला मुरड घालून घेणार आहोत. आपण ह्याला मुरड घालून घेणार आहोत. मुरड घातली तरी पण खूप छान दिसतात करंज्या. हे बघा अशा प्रकारे मी एक करून दाखवते झटकीपट मुरड, फार वेळ नाही लागत. हे बघा चटकन होतात करंज्या.
दूध लावायचं किंवा पाणी लावायचं विसरायचं नाही आणि नंतर हे दाबून घ्यायचं. हे बघा, सुंदर करंजी मुरड घालून तयार आहे. आता अशाच प्रकारे मी बाकीच्या करंज्या करून घेते. मग एक साथ आपण तळूयात. तळायला मग करायला वेळ लागतो, तळायला जितकं नाही लागत तेवढा. ठीक आहे. ह्या करंज्या कुठल्या तरी नॅपकिननी झाकून ठेवा, नाहीतर ह्या वाळतात, त्यामुळे नॅपकिननी झाका कंपल्सरी. हे बघा, तुम्ही हातात घेऊन जरी केलं ना तरी चटकन होतील. जर तुम्हाला जमत नसेल करायला तर हातात घ्या आणि मग हे ही बाजू आणि ही बाजू एकमेकांना प्रेस करायची आपल्याला, म्हणजे हे काय होतं, सारण बाहेर येणार नाही. हे असं प्रेस करत करत जर का तुम्हाला ठेवून करता येत असेल पोळपाटवर तर तसं करा, किंवा हे इकडची बाजू, हे बघा, हे सारण बाहेर नाही आलं पाहिजे आणि छान व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं हे. हे बघा, कुठेही राहायला नको हे असं. आणि आता मी ह्याला पण हे जास्त दाबून घ्या बरं का, कारण सारण बाहेर आलं तर सगळं तेलही खराब होतं आणि करंजी पण ही खूप म्हणजे वायाच जाते, तेलकट होते अतिशय ह्यात सगळं तेल गेल्यामुळं. ह्याला पण मी मुरड घालून घेते. सगळ्या करंज्या झाल्यात करून, आता आपण त्या तळून घेऊयात छान. कढई तापायला ठेवलेली आहे. आपण काय करायचं माहिती आहे का, कधी पण तेल तापलंय की नाही बघायचं असेल ना तर एक छोटासा तुकडा टाकून बघायचा. चटकन वर आला तर समजायचं की तेल चांगलं तापलंय. आता ह्याला थोडंसं वेळ लागतोय. हात बघून पण करू शकता. मीडियम गॅस ठेवते मी. खूप खूप उकळून तेल नाही घ्यायचं आपल्याला, नाहीतर सगळं सुरुवातीलाच करपून घाण कलर छान नाही येणार आणि कच्च्या वच्च्या पण राहतील. तर आता काय करूयात, करंजी टाकून घेऊ आपण एक एक ह्याच्यात. गॅस मीडियम ठेवला आहे मी सुरुवातीला आणि एक छोटीशी पिटुकली पिटुकली टाकून देते. छान एक बाजू भाजून घ्यायची असं तेल टाकत टाकत. ती झाली बाजू एक बाजू किंवा दुसरी उलटून घेऊयात आपण. हे बघा, असं छान गोल्डन झाले. इथे पदर पण सुटलेले, तेव्हा ह्या बाजूनी पण सुटलेत. मी काढल्यावर दाखवते तुम्हाला अजून. पण गोल्डन वगैरे कलरवरती तळून घ्यायचं छान झाल्यात. आपण आता हे तेल निथळून काढून घेऊयात सगळ्या करंज्या. हे बघा, असं तेल निथळून घ्यायचं. खूप खुसखुशीत होतात, खूप म्हणजे खूप छान होतात. हे बघा, इथे पदर वगैरे सुटलेले दिसत असतील तुम्हाला. छान होतात चवीला खूप. हे बघा, तुम्ही बघू शकता, आता मी तीन तळल्यात, बाकीच्या तळतीये, पण हे बघा खुसखुशीत. सॉरी, लायटर पडला. हे बघा, पदर सुटतात आणि समजा तुमचे नाही सुटले पदर, तुम्हाला दिसत असेल, हे बघा नाही पदर, तुम्हाला वाटलं की पदर नाही सुटले तरी काही टेन्शन घेऊ नका. चवीला अप्रतिम खुसखुशीत छान लागतात. हे बघा, हे पदर सुटून तेलात सुद्धा काही हे झाले, इतके खुसखुशीत. हे बघा, आता तेल निथळून घेते म्हणून टिश्यू पेपरवर ठेवले. खूप खूप छान चवीला लागतात. बाकीचे पण तळते मी आता. तुम्ही हे बघा, इथे बघू शकता किती छान पदर सुटतात. हो, आता ते तुम्ही म्हणताल की पाच पदरी सहा पदरी सारखे नाही सुटले, काही हरकत नाही, पण चवीला अतिशय खुसखुशीत होतात, झटपट होतात. कारण त्या करंज्या करायला खूप वेळ जातो. मग अशा करंज्या चवीमध्ये काहीच फरक नाही, सेम तशाच लागतात. त्यामुळे अशा पद्धतीने झटपट करायच्या असतील तर या पद्धतीने करून बघा. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि सारणच संपलं, खाऊन घेतलं मुलांनी, खूप आवडतं म्हणून ते. आता हे पुरी बघ केली आहे बघा, पुरीला पण बघ किती पदर सुटलेत बघा तुम्ही, एकदम छान खुसखुशीत होतात करंज्या. हे बघा, पदर सुटतात आणि खुसखुशीत होतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गंमत म्हणजे सारण, त्याच्या सारणच इतकं भारी आहे ना की ते खुसखुशीत पदर सुटू किंवा नको सुटू, पण ते सारणामुळं करंज्या बघा किती लवकर फा फस्त होतात ते. तर तुम्ही नक्की या गौरी गणपतीला आणि दिवाळीला हे करून ट्राय करून मला कमेंटमध्ये नक्की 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 सांगा की कशा तुमच्या करंज्या झाल्यात ते.